नमस्कार मित्रांनो, आता आम्ही खेळणार आहोत लंगडी. तर चला तर मग खेळूया. आजच्या पोरांना सर्वांना सवय आहे मोबाईल घेऊन बसायची. मोबाईलवर नुसता गेम खेळत किंवा रील बघत बसतात, यूट्यूबवर बघत बसतात, पण असे गेम खेळत नाही. मी आज ह्यांना बोललो चला आपण काहीतरी खेळूया, मैदानी गेम खेळूया, लंगडी खेळूया. म्हणून हे सर्व पोरं आले, त्यांना उद्या काहीतरी वेगळं खेळूया, तर खेळूया. आम्ही असेच काही ना काही नवीन गेम आणू तुमच्यासाठी. सर्वांना आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दमली? अरे ही लंगडीत नाही. बाबा आऊट झाला, त्याच्यावर राज्य आता. आऊट आऊट आहे, आऊट आहे. ए ही लंगडी बदलते, आऊट असं थोडी असत. ए एकच लंगडी घालायची असते, ही लंगडी पण बदलते. हे तो परत आऊट झाला, बघ बाहेर गेला, आऊट आहे. हे ती आऊट झाली, ती बाहेर गेलेली.
अरे तू काय सारखी आवड होते, लांब पळ ना. आधी हे बोलत होते नको नको पप्पा नको, लंगडी नको, दुसरा काहीतरी खेळू. पण जसं जसं लंगडी खेळता खेळता त्यांना मजा यायला लागली ना, त्यांना वेळेचं भानच नव्हता. भरपूर एन्जॉय करून खेळत होते. रुद्रासारखे आउट होत होते. काय माहिती काय झालेलं, जो तो सारखा रुद्रालाच आउट करत होता. अर्धा तास तरी झाला मोबाईल नाही घेतला, बरं वाटलं जरा, काहीतरी वेगळं काहीतरी खेळत होते आज. नाहीतर नुसता मोबाईल घेऊन घरात बसून असायचे. बापरे किती ते मोबाईल बघायचे, नाहीतर त्या टी व्हीच्या समोर उभं राहून तो टी व्ही बघत बसायचे. म्हणजे थोडा वेळ ना हो, आज काहीतरी वेगळं खेळले, जरा बरं वाटलं, त्यांना पण आवड झाली आणि मजा आली त्यांना. तुम्हाला जर आज लंगडीचा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. जर तुम्हाला अजून काही नवीन तुमच्याकडे गेम असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्यावर नवीन व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यासाठी आणेल. धन्यवाद. लाईक.